Association of Jeet Kune Do Martial Art Sports Solapur संचलित शाखा माशाळेनगर कराटे क्लासचा तृतीय वर्धापन दिन सोहळा उत्साहात पार पडला.
आजचा कार्यक्रम जे अभिजित सरांनी जे वर्धापन दिनानिमित्त एकजुटीने की विद्यार्थी सर्वांना एकत्रित करून जे प्रोत्साहित केलं की प्रमाणपत्र देऊन की बाबा विद्यार्थींनी स्वतः म्हणजे इथं एक प्रोत्साहित केलं की बाबा आपण कसे विद्यार्थी घडवलेत की जेणेकरून बाबा ह्याच्यातूनच आपले विद्यार्थी वर जाणार आहेत, की अशा पद्धतीनं आज वर्धापन दिनानिमित्त त्यांनी एकजूट दाखवली की बाबा जेणेकरून आपल्यातलेच विद्यार्थी हे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, नॅशनलपर्यंत अशा पद्धतीचा जो आज कार्यक्रम इथं अभिजित सरांनी जो घेतला तो फार उत्कृष्ट आणि चांगल्या जे पालकांना की जेणेकरून बाबा आपला पाल्य एक सेल्फ डिफेन्स या ह्याच्यात म्हणजे एक प्रावीण्य मिळवतो आहे, अशा पद्धतीचं हे जीत कुने-डो असोसिएशन जे अभिजित सर जे इथं माशाळ वस्तीला जे इथं घेत आहेत, तर अशा पद्धतीचं इथं आज आम्हाला एक चित्र बघायला मिळालं की बाबा इथं एक जुटी आहे आणि इथं विद्यार्थी घडवले जातात, अशा पद्धतीचं हे असोसिएशन आहे.